आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
नागपूरमधील शेतकरी आंदोलन अखेर बच्चू कडू यांनी मागे घेतलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत ठोस निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार, या निर्णयासाठी स्थापन केलेली विशेष समिती अहवाल सादर करेल आणि त्यावर अंतिम निर्णय होईल. आंदोलन मागे घेताना बच्चू कडू यांनी सरकारच्या आश्वासनावर विश्वास दाखवला, पण सरसकट नव्हे तर फक्त गरजू शेतकऱ्यांचीच कर्जमाफी व्हावी अशी मागणी पुन्हा केली. अजितदादांसारख्यांची कर्जमाफी करायची का, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी सधन शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या कक्षेबाहेर ठेवण्याची मागणी केली. सरकारनं स्थापन केलेल्या समितीचा अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अपेक्षित असून त्यानंतर पुढील 3 महिन्यात म्हणजेच 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीचा अंतिम निर्णय जाहीर होईल. सरकारनं ही संपूर्ण प्रक्रिया नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडली जाईल असं स्पष्ट केलं आहे.
निर्णय घेतला, GR काढला, तुम्ही समाधानी आहात का की पुन्हा एक नवं आश्वासन दिलं?
आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो 30 जून 2026च्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे. त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आत्ता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टरसोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्या
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का?
आता हे आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे.
कर्जमाफी देऊ नये किंवा
बच्चू कडू म्हणून मला 70,000 रुपये मानधन भेटतं. मी कसं कर्जमाफी घेऊ? काय गरज मला? लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला 1-1 लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी, मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे.
आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय सांगता?
ते आता आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघते सर्व ते आंदोलक, सर्वजण आंदोलन लाईव्ह बघतात, तुम्ही काय सांगाल?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त मला वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का?
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.